सगळ्यात आधी नवीन वर्षाच्या सगळ्यांना माझ्या व माझ्या परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. हा वर्षसुद्धा तुमचा सुखमय, मंगलमय, आनंददायी, आरोग्यदायी आणि भरभराटीचा जावो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी पहिल्या तारखेला मी बनवली आहे चमचमीत सुरणाची भाजी. म्हणजे संडे होता आणि संडेच्या दिवशी आम्ही चिकन मटन वगैरे काही खात नाही, तर नवीन वर्षाचं सेलिब्रेशन म्हणून मस्त मसालेदार सुरणाची भाजी केली. सुरण होता घरचाच, गावून आणलेला, तर त्याला बॉईल केलं आणि बॉईल केल्यानंतर फ्राय करून सुरणाची भाजी करते. तर सुरणाची भाजी आता वेगवेगळ्या प्रकारे करतात, पण मी आता बॉईल करून फ्राय करून नंतर भाजी करणार. जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी तर नॉनव्हेजपेक्षा कमी नाही सुरण म्हटलं तर. तर सुरणाची भाजी वेगवेगळ्या प्रकारे करतात आणि इथं मी फ्राय करते आहे सुरण. तर असं गोल्डन कलर होईपर्यंत सुरणाला फ्राय करून घ्यायचं. आणि मसाले काय काय घेतलेले आहेत, तर कांद्याची पेस्ट आहे, पालक घेतलेला आहे ते पण पेस्ट केलं आणि टमाटरची पेस्ट हे घेतलेलं आहेत. आपले जे डेलीचे मसाले आहेत ते घेऊया आणि खूप छान अशी वाटते सुरणाची भाजी. जेवढे आपण जास्त चिकन मटनमध्ये मसाले घालतो त्याप्रमाणे सुरणाच्या भाजीमध्ये सुद्धा मसाले असे घातले जातात. तर सगळे जे सुरण होता मी उकडून घेतलेला होता तो सगळा असा फ्राय करून घेते आहे. डीप फ्राय करून घ्यायचा, खूप छान अशी भाजी वाटते. नाहीतर फ्राय न करता सुद्धा पण करतात भाजी, ती सुद्धा छान वाटते. आणि पालक टाकून आपण जी सुरणाची भाजी केली तर जशी आपण पालक पनीर, पालक मटर पनीर वगैरे अशी करतो ना, तशाच पद्धतीने वाटते आणि खूप टेस्टीसुद्धा वाटते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि म्हणूनच मी मार्केटमधून पालक आणलेलं होतं, सुरणाची भाजीमध्ये पालक टाकायचं होतं मला म्हणून. तर अशा पद्धतीची भाजी खूपच छान टेस्टी वाटते. तुम्ही बघू शकता सुरण असा कट केला छोट्या मोठ्या साईजमध्ये, जसे आपल्याला पाहिजे तशा साईजमध्ये, आणि गोल्डन होईपर्यंत मस्त असे कुरकुरीत सुरणाचे काप फ्राय करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने फ्राय केलेलं आहे तुम्ही बघा. आणि आता त्याच तेलामध्ये त्याच कढईमध्ये मी भाजी फोडणी देते. तर आता चिकन मटनला पण आपण जरा जास्तच तेल घालतो, त्या पद्धतीने सुरणाच्या भाजीला सुद्धा जरा जास्तच तेल घालून घ्यायचं, खूप छान वाटते भाजी. तरी सगळ्यात आधी तेजपान टाकला, त्याच्यानंतर अद्रक लसण कांद्याची पेस्ट टाकली आणि ते मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचं. अद्रक लसण कांद्याची पेस्ट व्यवस्थित भाजून झाली आपली, त्याच्यानंतर टाकले मसाले. जेवढे मसाले आपल्याला टाकायचे आहेत जगभरातले मसाले तेवढे आपण टाकायचं, पण मी कमीत कमी मसाल्यामध्येच भाज्या करते. तर याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद, धने पावडर, जिरे पावडर, हे गरम मसाला हे टाकलेला आहे, चवीपुरता मीठ टाकलेलं आहे आणि हे मसालेसुद्धा असे व्यवस्थित भाजू देणार. त्याच्यानंतर टाकणार टमाटरची प्युरी, जे टमाटर मी पेस्ट केले होते ते, कारण सुरणाच्या भाजीमध्ये टमाटर जरा जास्तच टाकावे लागतात, कारण हे आपले देसी सुरण आहे त्याच्यामुळे गळा घेते. तर टमाटरचं आंबट टाकतो आपण तरीसुद्धा नंतर आमचूर पावडर टाकायचं, म्हणजे जे सुरण खाजवते गळ्याला ते खाजवत नाही.
आणि आत्ता टाकते आहे पालकची पेस्ट. तर पालकची पेस्ट मी थोडीच केली होती आणि पालकची पेस्ट टाकल्यानंतर जे सगळे मसाले आहेत ते आपले जोपर्यंत कढईमध्ये मसाल्यांना तेल सुटत नाही तोपर्यंत छान भाजून घ्यायचं. म्हणजे ह्या स्टेजवर मसाले छान भाजले ना तर भाज्यासुद्धा आपल्या टेस्टी वाटतात. आता तुम्ही बघू शकता जे मसाले आहेत ते मस्त असे शिजलेले आहेत, तेल पण सुटलेलं आहे मसाल्यांना आणि मसाले व्यवस्थित शिजले. सुरणाचे कांदे, अळूचे कांदे मी गावावरूनच आणते. गावावरून म्हणजे मी आईकडून आणते, सासरून तर मी आजपर्यंत आणलंच नाही. ते देतही नाही आणि मी मागतही नाही, त्याच्यामुळे मी कधी आणलेलं नाही. सगळं काही मी आईकडूनच आणते. मसाले शिजल्यानंतर सुरणाच्या भाजीमध्ये आपण जे फ्राय केलेले सुरणाचे काप होते ते टाकले आणि आपल्याला पाहिजे तेवढा आपण याच्यामध्ये पाणी घालून ग्रेव्ही करू शकतो. सुरणाची भाजी म्हणजे आमच्याकडे ना लहान मोठे सगळ्याच वयातील वयोगटातील लोकांना सुरणाची भाजी आवडते. ज्यांच्या घरी आहे ते सुद्धा खातात आणि ज्यांच्याकडे नाही ते मार्केटमधून विकतसुद्धा आणतात. आता कसे आमच्याकडे ना प्रत्येकांकडे शेती आहे आणि घरी पण जागा असते वाडीमध्ये वगैरे, अंगणामध्ये वगैरे, तर असे लावतात सुरणाची झाडं. जे अशा प्रकारे तयार आहे आपली चमचमीत मसालेदार अशी सुरणाची भाजी आणि चिकन मटनलाही मागे सारेल अशा प्रकारे आपण बनवली सुरणाची भाजी. तर खूप छान, खरंच नॉनव्हेजला सुद्धा मागे सारते सुरणाची भाजी, इतकी टेस्टी वाटते सुरणाची भाजी. परत मी पहिल्याच तारखेला बनवले होते तुरीच्या दाण्याचे वडे. एकदा बनवली होती पण मी थोडेच दाणे होते तर थोडेच बनवली होती, म्हणून म्हटलं मग जरा आहेत दाणे तर आपल्याकडे बनवूया. आई आली होती माझी 31 तारखेला, 31लाच आई आली होती आणि म्हटलं आता दाणे आहेत तुरीचे तर नाश्त्यामध्ये वडे बनवूया, म्हणून इथे तुरीचे दाणे जे सोललेले होते ते पेस्ट केले, दरदरीत असे दळून घेतले. त्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरच्या, मस्त असा हिरवा मसाला घालून आणि तिखट, मीठ, हळद हे सगळे मसाले घालून 1 चमच तांदळाचं पीठ, 1 चमच गव्हाचं पीठ हे टाकून मस्त असं मिक्स करून घेतलेले आहेत हिरव्या तुरीचे दाणे. आणि परत निधी बसली होती हिला तर बस तिला तळून दिलेले आहेत पिंगर, ती बसली खात, तिला खूप आवडतात, प्रचंड आवडतात निधीला तळलेले पिंगर. मी जेव्हा स्वयंपाक करत असते त्यावेळेसच ते उठते, तर तिला ते डेलीचंच आहे, 2 4 5 6 असे वाट लागतातच लागतात पिंगर. ते तळून दिले, ती बसली खात आणि मी इथे बनवते आहे हिरव्या तुरीच्या दाण्याचे वडे. तर मस्त चमचमीत खाण्यापासूनच आमची 1 तारखेची सुरुवात झाली, म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात मस्त हेल्दी चमचमीत खाण्यापासूनच झाली. तर असंच वर्षभर हेल्दी चमचमीतच खायला भेटो आणि सगळ्यांचं आरोग्य स्वास्थ्य चांगले राहो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
तर अशा दोन वेगवेगळ्या डिश बनवल्या होत्या. एक तर हिरव्या हिरव्या तुरीच्या दाण्याचे वडे बनवले होते आणि जेवणामध्ये मस्त मसालेदार अशी सुरणाची भाजी बनवली होती. कारण का तर रविवारी आम्ही नॉनव्हेज वगैरे खात नाही, त्याच्यामुळे काहीतरी मसालेदारच बनवलं पाहिजे म्हटलं. आता नॉनव्हेजलाही मागे सारेल असं काहीतरी भाजी बनवली पाहिजे, याच्यासाठी मी सुरणाची भाजी बनवली. आणि सकाळी सकाळीच मी नाश्त्यामध्ये वडे बनवले. आई होती म्हणून. आमच्या इथे तर हे तेलकट वगैरे काही खात नाही आणि यांनी खाल्लंसुद्धा नाही. आम्हीच खाल्लं, मुलांनी, मी. तर अशा प्रकारे होता नवीन वर्षाचा दिवस. 31stच्या दिवशी आम्ही गेलो होतो देवळामध्ये आणि नवीन वर्षाच्या दिवशीसुद्धा गेलो होतो देवळामध्ये. आई आली होती माझी, तर दुपारी 2ला आम्ही गेलो होतो. म्हणजे दोन्ही दिवस आमचे देवळामध्ये यात्रेच्या निमित्ताने गेले आमचे दोन्ही दिवस, 31st आणि नवीन वर्षाची सुरुवातसुद्धा. तर अशा प्रकारे होता आमचा 31st आणि नवीन वर्षाचा.